Shri Swami Samarth सर्वांना. कसे आहेत मित्र? मजेत? दोन दिवसानंतर भेटलो आपण. चला तर आज आपण बनवणार आहे डाळ ढोकळी. खूपच छान आणि लवकर बनेल अशी रेसिपी आहे ही. तर आज आपण मस्त असं खूपच तिखट, त्याच्यात आपण आंबट आणि गोड दोन्ही वस्तूचा उपयोग करणार आहे. चला तर मंडळी, आपण आज बघूया डाळ ढोकळी कशी बनवायची. चला, तुम्ही बघू शकता आहे मी आज डाळ ढोकळी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी डाळ बाफली आहे मस्त अशी, तुम्ही बघू शकताय. आणि आज मी ओले दाणे तुवेचे सुद्धा मी टाकलेले आहे डाळ ढोकळीमध्ये. खूपच छान स्वाद लागेल. चला तर बघूया. इथं मी डाळ ढोकळीला तडका द्यायसाठी तीन लाल, इथं मी राई, जिरं आणि थोडी मेथीचे दाणे घेतले आहे. तुम्ही बघू शकताय इथं मी चुट थोडीशी हिंगचा पण वापर करणार आहे वघार करताना. आणि चार ते पाच कढीपत्ताचे पानं, कढीपत्ताचे पानं मी बाफताना सुद्धा टाकलेलं आहे, तर त्याच्याने स्वाद काही अलगच येतो. चला तर आज आता आपण डाळ ढोकळी बनवूया. मी इथं गॅस चालू करते आहे. मी इथं दोन ते तीन चमच्यासारखं तेल ॲड करते. आपलं तेल गरम झालं आहे. आता मी इथं तुम्ही बघू शकता राई, जिरं आणि मेथीचे दाणे ते टाकते आहे. आता मी टाकणार आहे थोडीशी हिंग, कढीपत्ता आणि दोन ते तीन लाल मिरची. तुम्ही बघू शकता मस्त असा कडक वघार झाल्यानंतर आपण जी डाळ बाफली आहे ती आपण टाकायची आहे. मी इथं एक तांब्यासारखं पाणी टाकते आहे. आता आपण ढोकळीच्या डाळचा वघार केला आहे. आता आपण ढोकळीचं पीठ भिजवून घेऊ तोपर्यंत. त्याच्यासाठी मी गव्हाचा पीठ घेतला आहे. गव्हाच्या पीठमध्ये मी अर्धी चमचीसारखी हळद, एक चमच्यासारखं तिखट घेतलं आहे थोडं आपण जिरं टाकायचं आहे, थोडं आपण धना जिरा पावडर टाकायचं आहे आणि स्वाद अनुसार आपण मीठ टाकूया. तर आपण थोडं तेल टाकू. त्याला आपण मस्त असं मिक्स करून घेऊ. आता थोडं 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 पाणी टाकून आपण त्याला आपण जसं चपातीचं पीठ भिजतो तसं आपण त्याला भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आहे, मी जास्त नरम पण नाही आणि जास्त कडक पण पीठ नाही भिजलं आहे, तुम्ही बघू शकता आहे. आता आपण त्याला पाच ते दहा मिनिटांसाठी रेस्टला राहू देऊ. तुम्ही बघू शकता डाळला छान असा उकळ आलेला आहे. आता आपण डाळमध्ये थोडी अर्धा चमच्यासारखी हळद, हळद मी बाफताना सुद्धा टाकली आहे. मस्त असं तिखट बनवायचे म्हणजे आपण दीड चमच्यासारखं तिखट टाकूया. आता मी इथं धना जिरा पावडर टाकते आहे एक चमच्यासारखं, तुम्ही बघू शकताय. आणि इथं मी माझ्या स्वाद अनुसार मीठ टाकते आहे. आपण इथं गरम मसाल्याचा बिलकुल पण वापर नाही करायचा आहे. हलवून आता मी इथं एक लिंबू पिळते आहे, तुम्ही बघू शकताय. तुम्ही गूळ पण टाकू शकता. आता मी इथं गुळचा वापर नाही करत आहे. तर आपण आपला जे हा तयार मसाला आहे तो आपण जे लोणचं टाकतो त्याचं ते थोडंसं आपण त्याला टाकायचं आहे. हे टाकल्याने स्वाद खूपच छान येईल आणि अवेलेबल नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. तुम्ही बघू शकता आहे, तुम्ही बघू शकता पाच ते दहा मिनिटांनंतर आपण थोडं तेल टाकायचं आहे आणि त्या पिठाला आपण मळलेल्या पिठाला मस्त असं तेलमध्ये मसळून घ्यायचं आहे. आता मी इथं ताटावर ढोकळी लाटते आहे, मस्त अशी मोठी. तुम्ही पोळपाटवर सुद्धा लाटू शकता. आपण जे गोळे बनवले आहे त्याला मस्त असं पिठामध्ये करून आपण ढोकळीला जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही लाटायची आहे. तुम्ही बघू शकताय मी मस्त अशी गोल लाटून घेतली आहे. आता आपण ढोकळीच्या शेपमध्ये तिला कापून घ्यायची आहे सुरीने, मस्त अशी छोटी छोटी. आता आपली डाळ उकडते आहे, त्याच्यात आपण जी ढोकळी कापली आहे ती मस्त अशी आपण एक एक करून तिला टाकायची आहे. तुम्ही बघू शकताय मी टाकते आहे. आता ढोकळी टाकल्यानंतर आपण मस्त असं थोडं हलवून घ्यायचं आहे. हलवायचे याच्यासाठी का ढोकळी आपली जी आहे ते एकमेकांना चिपकायला नाही पाहिजे. आता आपण त्या डाळमध्येच मस्त अशी ढोकळीला छान असं होऊ देऊ. बघू शकता आहे दहा मिनिटांमध्ये आपली ढोकळी बनून शिजून तयार आहे. खूप छान दिसते आहे. आता आपण टाकूया बारीक चॉप केलेले, तुम्ही बघू शकता हिरवा धना, खूपच छान टेस्ट येतो. मस्त असं हलवून घ्या. तुम्ही बघू शकता आपली डाळ ढोकळी किती छान दिसते आहे. तुम्ही बघू शकताय डाळ ढोकळी किती छान दिसते आहे. इथं मी तुवेरचे दाणे सुद्धा टाकले आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा, तुम्हाला जर अशी अलग आणि वेगळी पद्धतीने बनवलेली डाळ ढोकळीची रेसिपी माझी आवडली असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि माझ्या चॅनलला श्री Swami Samarth चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा आणि ही डाळ ढोकळी कशी बनली आहे ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच पद्धतीने मी तुम्हाला नवी नवी रेसिपी टाकत जाईल वेगळ्या वेगळ्या पद्धतीची. चला तर मित्रांनो, आपण भेटूया. आता आपण याला टेस्ट करू, खूप छान झाली आहे. चला तर मंडळी, आपण भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओला. Tata, bye bye.